अरे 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 अरे, काय झालं? काय झालं? काय झालं माझ्या परीला? काय झालं पिलू? काय झालं मा? हा, काऊन रडून राहिली? अरे, काय झालं? हा, काय झालं? काऊन रडून राहिली बेटा? काय झालं मम्मा? भूकू लागली का मम्मा? काय झालं? काय झालं व? काय झालं सोनू? हा, काऊन रडून राहिली बाई? काय झालं? आई, काय माहीत, रडूनच राहिली. दोन वेळा रडली, काय माहीत काय झालं तर. रडली न चुप बसली, रडली न चुप बसली. अहो, तिला भूक लागली अशीन सोनू, भूक लागली अशीन तिला, म्हणून रडते. आई, आताच दूध पाजलं, आत्ताच. कशी काय भूक लागली? अव, भूक लागली अशीन तिले. अर्ध्या अर्ध्या घंट्यानं दूध पाजा लागते लेकराले. लेकराले कसं माशी उडली की भूक लागत असते बाई. हं? आता दूध पाजलं म्हणतं, अजून पाज तिले दूध, पोटाशी घे तिले, थंडी आहे. ते अंगावर टाक, तू जरा अंगावर घे. स्वेटर नाही घातलं, काही नाही, बायातीन सारखी राहतच नाही. थंडी पाणी किती पडून राहिली, साध्या माणसाला थंडी वाजते. हा, तू बायातीन आहेस ना, वली बायातीन, तरी अशी झाकून झुकून राहतच नाही. मी कल्ला केला म्हणतो, टोपी ती घातली नाही, ती नव्हती घातली. असं नसते बापा. मी नाही पाहिलं बापा असं, बाया तीन खुल्या नाही घुमत. किती पण बाया जपतात जीवाले. हा, इथं शीतल झालं तिथल्या त्यो. जरा जरा जप जरा जीवाले. चांगला लय मोठं जाळं अंगावर घे आणि तिच्याही अंगावर टाक, झाकून दडपून घे तिले पोटाशी. हो ना आई, स्वेटर घातलं मी, पायानं स्वेटर घातलेलं आहे ना, टोपी पण घातलेली आहे. आता काय डबल स्वेटर घालू का याच्यावर? किती गरमी होते न मग, मला किती घालायला लावतो. गरमी होते तुले, इतकी ही वाजवली तर कायची गरमी होते बा बायातीन बाईले. अन सोनू, मी काय म्हणतो, आजची पाची आहे तर मी जरा जातो म्हटलं दुकानात सोनाराच्या, ज्योती आणतो ना बाईले करून. हो का बाई, ज्योती आणतो काय? आण ना मग, ज्योती आण मग. पाहिजेच ती पूजा करायला, है ना ज्योती? हो मग, लेकरा संरक्षण असतं बापा, ते पाहिजे म्हणजे पाहिजेच. का हो सोनू, ते सासूबाईले करू का फोन? आल्याच नाही बिचारे त्या, पण फोन नाही त्याच्या, काहीच नाही का हो? त्याला का राग गिग आला का हो माय बाई, नात झाली तर? जाऊ दे, येऊ दे राग आला तर. मी नाही काही भीत आता. किती घेऊ मी? हा, यात काय माझी काही चुकी आहे काय? ते काय माझ्या हातचं आहे का पोरगा आणि पोरगी? वा रे वा, राग आला. वा रे वा, काही आहे तो. आता नाही भेत बरं बाई मी. आतापर्यंत खूप बोलणे खाल्ले मी, वांचोटी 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 म्हणून. आता नाही भेत मी. पोरगी का होईना, पण लेकरू झालं ना मले. मग आला तर आला राग, जाऊ दे, काही घेणं देणं नाही. बाबाही आले होते, अनिचे बाबा आले होते पिल्लूचे. त्यांचं काही घेणं देणं नाही मले. त्यांचा स्वभावच तसा आहे आधीपासून. स्वभावाला काही औषध नसते आई. तू नको घेऊ टेन्शन, जाऊ दे. अहो हो, पण बाई आता सांग बरं, यायला पाहिजे होतं ना त्या बाईनं व. हा, शेवटी जा लागते तुला तिथंच बाई व. मग तिथं गेल्यावर कशी करशील हो माय बाई? हो, ते बरोबर ॲडजस्ट, तू नको घेऊ टेन्शन, करतो मी बरोबर. हो बाई, ते तर झालंच म्हणा, करतोस तू बरोबर, पण तरी आता वाटते ना बाई व माय मनाले. काय माय बाई. बरं सोनू, येऊ का बाई मग मी? हा, हा बाई, आराम करतो. गोळ्या घेतल्या काय? हा, गोळ्या घेत्या बरोबर नाही म्हणा ही गोळ्या. त्या टाकेवाले गेले निघाले पाहिजेत बरं, गोळ्या बरोबर घे. हो, घेतल्या आई, घेतल्या गोळ्या. का मग टाके काढायला कधी चालतं मग? दहाव्या दिवशी बोलावलं होतं मॅडमनं. हो हो, दहाव्या दिवशी चाललं जाऊ नाही, चाललं जाऊ दहाव्या दिवशी टाके काढायला. टाके ओले निघतच नाही, किती कर करू राहिले तुम्ही माझी. मग कसे काय ओले निघते ना टाके? तसं पण क्रीम वगैरे दिली लावायले, गोळ्या दिल्या तर काही ओले निघत नाहीत टाके.
हे पाय, मी सांगितलं रुपाली आणि दीपाली, ते तेवढ्यात घेऊन बसतात ते आता. बाबांनी मी जातो भर करून घेऊन येतो म्हणजे होती. पाचीचा पुढे यायला लागते संध्याकाळी, मग पाची पूजन आहे ना बाईचं आपल्या. हां, येऊ मग मी? हो, जाय मग, जाय लवकर. पाय पाय पाय, डबल रडायला लागली पाय. <laughs> तिला समजलं आई तू चालली म्हणून. ओ मा, आजी चालली, आजीच्या मागं लागली का मा तू? आजी नेत नाही बाईले, आजी नेत नाही. <laughs> हो बाई, माय मागं लागली का माय तू? हा, मागं लागली का माया? मा मागं लागून काय करतो माय? ती आजीच्या मागे लागतो माय घरी गेली की. त्या आजीला चांगली वागवायला लावतो म्हणा का आजी मला पाय आलं ते आली. आता मी बसतो चांगली त्या काखीत, चांगली शिकवतो त्या आजी तोंडावर. <laughs> पायाला नाही आली काही नाही माय, एवढं साधं लेकरू सोन्यासारखं पायाला नाही आली मा लेकराले. खुशी आहे वा आजटली, पायाला नाही आली. हा, तुझं कौतुक नाही त्या बाईले व, सोन्यासारखी नात झाली पण कौतुक नाही सोन्याच्या सासूले. <laughs> पायावर कसा लेकरा जीव गुत्ते व ना, जाच नाही वाटून राहिलं मला तर. हो ना आई, पण त्या बाईचा नाही जीव गुतत ना कोणातच. नवऱ्यात नाही गुतला, पोरात नाही गुतला, सुनीतही नाही गुतला, मग नातीचं काय आहे? नातीच कुठून गुती? जाऊ दे, बरंच बरं आहे, जाऊ दे, जास्त त्याला माहीत असते. जाय मग तू, अजून तुला थंडीचा त्रास होते, जाय मग, जाय लवकर. हो जातो, बरोबर नाहीच माया, मी पाठवतो वहिनीला तुझ्यापाशी. हो जाय तू जाय.
बापरे, एवढं मोठं घर, एवढं मोठं घर कसं काय बांधलं या यंगरट्या बबितानी? ही यंगरटी माझी जाऊ, यंगरट येळपट अळानी एवढं मोठं घर कसं काय बांधलं? एवढे पैसे कुठून आले हिच्याजवळ एवढं मोठं घर बांधायला? हं? किती पैसे लागले असतील याला? खूपच पैसे लागले असतील ना, कमीत कमी 20 लाख रुपये लागले असतील. हं? एवढं थोडी गावकऱ्यांनी मदत केली असणार हिला. शांताबाई काय काय एवढी काय काय धनाढ्य आहे काय कुठची? काय धनाशेठ आहे का ते? ते राजा आहे कुठचा, मंत्री आहे, एवढे पैसे देणार आहे हिला, दान दान एवढे पैसे दान करणार आहे. काय माहित का कुठे चोरी केली का डाका टाकला, काय केलं काय आईनं? एवढे पैसे कुठून आणले? हं, एवढं पॉश घर केलं, आतून पण पॉश आहे, पाहिलं ना मी. आत्ता समजलं मला पैसे कुठून आले, आत्ता समजलं मला, आत्ता समजलं की कृष्णाचा पगार कुठे गायब होत होता. हं? मला म्हणत होता माझा फंड कटते, असं कटते माझं, मी लोन घेतलं. आता समजलं, आता समजलं. मी म्हटलं लोन कशासाठी घेतलं, आपल्या लोनचं काय काम? तर मला म्हणते कसा की तुझे खर्च किती आहेत, त्यासाठी मला लोन घ्यावं लागलं. आता समजलं, हे लोन इकडे ट्रान्सफर झालं. त्यांनी मदत केली याच्या भावाला पैसे, त्यांनी मदत केली म्हणून हे घर बांधू शकली. म्हणजे हा आमच्या नोकरीवर, माझ्या नवऱ्याच्या नोकरीवर हा मस्त घर बांधून घेतलं बबिता. एवढा हुशारपणा केला, एवढा हुशारपणा माझ्यासोबत. आता लक्षात आलं. आता मी आता भांडं फोडते कृष्णाचं, आता दूध का दूध पाणी का पाणी करते. आणि मलाच नाही सांगितलं, मलाच नाही माहित केलं घरच्यांनी. सर्वांना माहित आहे, सर्वांना माहित आहे, इंदुबाईला माहित आहे, हा त्या आशीला माहित आहे, सगळ्यांना माहित आहे. फक्त मला मला नाही सांगितलं फक्त सगळ्यांनी की लोन काढलं म्हणून माझ्या माझ्या नवऱ्याच्या नोकरीवर आणि घर बांधून घेतलं. हं? थांब म्हणा बबिता, तू थांब म्हणा, आता तुझी खैर नाही म्हणा.